तुम्ही देखील मंडळी आमच्या वणंदगावची ग्रामदेवता श्री पद्मावती जागमाता देवीचे दर्शन घ्या. इकडे बघता मंडळी, पवते विणायला सुरुवात झाली इकडे. आमच्या गावातली मंडळी सर्व आता बसलेत, अजून काही मंडळी अजून यायचे आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सचित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, उद्या आहे रक्षाबंधन, तर आदल्या दिवशी आमच्या वणंदगावची ग्रामदेवता श्री पद्मावती जागमाता देवीच्या मंदिरामध्ये ना देवीचा जागर असतो. जागर म्हणजे आदल्या दिवशी सर्व आमच्या गावातली मंडळी, काही मंडळी, सर्वच मंडळी येत नाही, काही मंडळी येतात आणि ना आज रात्री येऊन पोते विणले जातात आणि ते पोते विणल्याच्या नंतर ते सकाळी मग ते जे पुजारी येतात ना, ते पुजारी देवीवर ते पोते चढवतात आणि बाकीचे पोते आहेत ना ते प्रत्येक घरोघरी देण्यात येतात. म्हणजे प्रत्येक तुमच्या वाड्या आहेत ना, 7 वाड्या, त्या वाड्यांमध्ये प्रत्येक पोते थोडे थोडे देतात आणि प्रत्येक ते पोते मग घरोघरी फिरवले जातात. अशी ही पुरापार चाललेली प्रथा आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आपल्या चॅनल विविध प्रकारचे व्हिडिओ त्याच्या प्लेलिस्ट बनवल्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, नक्की चेक करा. तर व्हिडिओ आवडले तर इतरांना देखील नक्की शेअर करा. चला मंडळी, आता रात्रीचे जवळजवळ वाजले 9 वाजून गेलेले आहेत आणि मी आता चाललो आमच्या ग्रामदेवच्या मंदिरामध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आलो आहे आमच्या वणंदगावची ग्रामदेवता श्री पद्मावती जागमाता देवीच्या मंदिरामध्ये. चला मंडळी, जाऊया मंदिरामध्ये. तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या वणंदगावची ग्रामदेवता श्री पद्मावती जागमाता देवीचे दर्शन घ्या. चला. इकडे बघता मंडळी, पाषाणरूपी आमची पद्मावती जागमाता देवीचं स्थान आहे इथे. या या गावातली मंडळी आता हळूहळू येत आहेत. पोते वणायला सुरुवात झाली इकडे.
इकडे बघता मंडळी, पवते विणायला सुरुवात झाली इकडे. आमच्या गावातली मंडळी सर्व आता बसलेत, अजून काही मंडळी अजून यायचे आहेत. इकडे बघताय मंडळी, सूतगुंडे आहे ते अशा प्रकारे, आणि ह्याच्या आता पवते विणतात अशा प्रकारे.
इकडे बघताय मंडळी, हा बघा आता आता आतू देवळातून आलाय पोहते घेऊन. आता प्रत्येक घरोघरी वाटतोय पोहता. आमच्या घरी देशील ना? जा देऊन ये जा. बघा आता संपूर्ण आमच्या घरोघरी आता पोहते घेऊन फिरणार. आता प्रत्येक घरोघरी 2-2 3-3 देत जाणार. दिसणार तो.
उशीर गेलास.
हो मी दापोलीत गेलो होतो ना.
आता झालं.
हा तो बघा आता आमच्या घरी द्यायला गेलाय.
हा खतरनाक जुगाड आहे.
बघा पोहते देऊन आलाय, आईने घेतलाय पोहता. हा जाऊ दे पुढच्या घरात. तर मंडळी आता सकाळचे जवळजवळ 9 वाजलेले आहेत आणि मला आमच्या ग्रामदेवच्या मंदिरामध्ये यायला उशीर झाला आहे. आणि आमच्या गावातील मंडळी आहेत ना, हो गावातली मंडळी आहेत ना, आता पोहते घेऊन गेलेले आहेत. तर आता बघूया आमच्या ग्रामदेवच्या <clears throat> देवीवर ना आता पोहते चढवून झाले असतील, पुजाऱ्यांनीच पोहते चढवले आहेत, ते आपण पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. चला इकडे बघताय मंडळी आमच्या ग्रामदेवीचं मंदिर, सगळीकडे हिरवळ झालं आहे. गायमुखातून पाणी बघा असलं सुसाट पडतं, एकदम फोर्सने पडतंय पाणी. चला मंडळी ग्रामदेवाच्या मंदिरामध्ये सर्व मंडळी गेलेत आता. इकडे आमचे ग्रामदेवतेचे पुजारी. बघा देवीवर असे पोहते चढवून झालेले आहेत. इकडे नैवेद्य.
हे बघा मंडळी, गायमुखातून पाणी बघा ओव्हरफ्लो होतोय, खूप पाणी येत आहे. मंडळी ग्रामदेवतेच्या मंदिरामधून आलोय बाहेर आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात. काल मी आलो होतो रात्री. आमच्या गावातली मंडळी एकत्र येतात आणि पवते विणतात आणि दुसरं म्हणजे आज रक्षाबंधन, तर आज सकाळी पुजारी येतात आणि मग देवीवरती पोवते चढवतात आणि ते पोवते चढवून झाल्याच्या नंतर मग ते गावातली जी मंडळी येतात ना, त्या मंडळींना ते पोवते देण्यात येतात आणि मग ती मंडळी मग गावात जाऊन प्रत्येक घरोघरी पोवते मग ते वाटतात आणि वाटल्यानंतर आपल्या देवाच्या इथे आपलं देव कुलदैवत असतं, तर आपल्या देवाच्या इथे ते पोवते देवावरती चढवतात. तर अशा प्रकारे ही पुरापात चाललेली प्रथा आहे, त्या देखील आमच्या गावाकडे चालते. तर व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.